नमस्कार मंडळी, नमस्कार. सध्या मी अमेरिकेमध्ये माझ्या मुलाकडे आहे. तो मिनियापोलिस या उत्तरेकडील शहरात राहतो. हे शहर खूप पसरलेलं आहे. रस्ते अतिशय रुंद आहेत. वाहतूक व्यवस्था चोख आहे. सगळे लोक वाहतुकीचे नियम पाळतात. गेल्या पंधरा वीस दिवसात मी एकदा देखील कोणत्याही वाहनाचा हॉर्न वाजवताना ऐकलेलं नाही. एक प्रकारचा आनंद होतो आणि मधूनच कुठेतरी मन खटकतं की अरे, ह्या देशाने किती प्रगती केलेली आहे. इथे रस्ते स्वच्छ, कुठेही जाहिराती नाहीत. फ्लॅटसाठीच्या, दागिन्यांसाठीच्या, मोबाईलच्या वा कुणाच्या वाढदिवसाच्या कसल्याही जाहिराती नाहीत. वाहतूक सुरळीत असते. कुठेही पाण्याची टंचाई नाही, विजेची टंचाई नाही, कसल्याच गोष्टीची टंचाई नाही आणि एक प्रकारे सतत समृद्धीची जाणीव होते. मधूनच मन अंतर्मुख होतं आणि वाटतं, अरे, या देशाने केवढी प्रगती केलेली आहे आणि आपण मात्र फारच मागे राहिलेलो आहोत. स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाली. साधा पाणी पुरवठा आपण सामान्य लोकांसाठी करू शकत नाही. अगदी पिण्याच्या पाण्याच्या सुद्धा योजना जाहीर केल्या जातात, प्रत्यक्षात काहीच कधीच कुठे होत नाही. रस्ते आणि रस्त्याच्या खड्ड्यांबद्दल न बोललेलं बरं. पंच्याहत्तर वर्षात ह्या गोष्टी आपल्याला जमवता नाही आल्या. कुठे ते चुकतंय असं वाटतं. पहा, आपल्यानंतर स्वातंत्र्य मिळालेले व्हिएतनाम, दक्षिण कोरिया, इस्रायल यांनी काय प्रगती केलेली आहे. सामान्य माणसाची स्थिती अतिशय छान केलेली आहे. चीनबद्दल तर बोलायलाच नको. ती आज एक देशाची शक्ती नव्हे तर सुपर पॉवर म्हणतात, जगातील अतिशय मोठी शक्ती निर्माण झालेली आहे. दुसऱ्या महायुद्धात जपान बेचिराख झालं, पण त्यांनी पण परत सगळं उभं राहून आपला देश उभारला.
मन दुःखी होतं, कष्ट वाटतात. का असं? याचं उत्तर मिळणं फार कठीण जातं. पहा ना, रस्ता करायचा म्हटला की विरोध, विमानतळ बांधायचा म्हटला की जमीन देणार नाही, धरण बांधायचं म्हटलं तर परत त्याच कटकटी. सरकारी पक्षाच्या विरोधात विरोधी पक्ष कायमच उभे. सरकारने काही म्हटलं विरोधकांचा विरोध. जमिनीबद्दल न बोललेलं बरं. सगळ्यांना सुधारणा पाहिजे, पण कोणीही जमीन, वीज, पाणी कुठलीही गोष्ट द्यायला तयार नाही. एकदा असाच मनात विचार आला की हे असं असं का होतं? याला अनेक कारण असतील. एक कारण मनात असं आलं, पहा तुम्हाला कसं वाटतंय ते, थोडंसं आपल्या संस्कृतीमध्ये पण ते आहे. आपण म्हणतो, ठेविले अनंते तैसेची राहावे. काय? ठेविले अनंते तैसेची राहावे. चादर पसरून मगच पाय ठेवावा चादरीच्या मापाने. का बरं मला आणखीन चांगल्या गोष्टीची आशा अपेक्षा नाही? का मी झगडायला तयार नाही? का मी आणखीन चांगल्या गोष्टी करू शकत नाही? करू शकतो. थोडासा संस्कृतीत बदल केला पाहिजे आणि आम्ही करू शकतो याचा विश्वास पाहिजे. आम्ही करू शकतो, नक्की करू शकतो. जुन्या गोष्टी सोडा, नव्या करा. सुधारणा झालीच पाहिजे. लोकांचे राहणीमान सुधारलेच पाहिजे, तरच स्वातंत्र्याला अर्थ आहे. छोट्या छोट्या गोष्टींना आपसात वाद घालत बसायचा काही अर्थ नाही. याच्याने कधीही प्रगती होणार नाही. प्रयत्न अंती परमेश्वर हे जे वाक्य आहे हे अतिशय खरं आहे. प्रयत्न होत राहिला पाहिजे, सुधारणेचा प्रयत्न पाहिजे. नुसतंच राजकारण करून एकमेकांचे पाय ओढणे थांबले पाहिजे. कधीतरी आपण जगाच्या पुढे जायचा प्रयत्न करायला पाहिजे. ते आपल्या शक्ती आहे, ते ज्ञान आहे, फक्त मानसिकता नाही.